अरबी व्यापारी हे मोठ्या प्रमाणात, प्रमाणात हा व्यापार करायचे, त्यांना येण्यासाठी या वाऱ्यांचा निश्चितपणे उपयोग झाला. आणि हा शब्द जो आलाय, मान्सून हा शब्द आलाय, हा अरबी शब्द आहे. आपल्याकडे येतात, एवढा पाऊस देतात, सगळा बदल घडवून आणतात, पण येतात कुठून? नमस्कार, भवतालच्या लहरी हवा या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. या सिरीजच्या माध्यमातून पाऊस, मान्सून, हवामानाच्या विविध संकल्पना या साध्या सोप्या पद्धतीनं आणि अतिशय रंजक पद्धतीनं तुमच्यापर्यंत आणणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या मनात हवामानाबद्दलचे अनेक प्रश्न असतील, त्याची उत्तरंसुद्धा या सिरीजमधून मिळणार आहेत. त्यामुळे सुरू करूयात लहरी हवा. आपल्याकडे हवामानाचा विषय निघतो तेव्हा अर्थातच भारताच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचा म्हणजे मान्सून. त्याच्यामुळे लहरी हवाची सुरुवात मान्सून समजून घेण्यापासून. मान्सून मान्सूनचं आगमन जेव्हा आपल्याकडे होतं तेव्हा त्याच्याबद्दल भयंकर कुतूहल असतं, पण त्या कुतूहलाबरोबरच आपल्या मनात अनेक प्रश्नही असतात. ते प्रश्न आपण समजून घेतले आणि त्याची उत्तरं शोधली तर आपल्याला मान्सूनचं आकलन खूप चांगल्या पद्धतीने होतं. त्याचीच आज आपण एक सुरुवात करूयात आणि ती उत्तरं शोधूयात. जेव्हा मान्सूनचा विषय निघतो तेव्हा त्याच्याबद्दलचे तीन महत्त्वाचे प्रश्न लोकांच्या मनात असतात. म्हणजे काय नेमका मान्सून, म्हणजे नेमकं काय आहे, हे आपल्याला लोकांच्या मनात प्रश्न असतो. दुसरं, तो आपल्याकडं कुठून येतो, आणि तिसरं, त्याची निर्मिती कशी होते. या तीन प्रश्नांची उत्तर जर शोधली तर आपल्याला मान्सून खूप चांगल्या प्रकारे समजतो. सुरुवात करूयात, मान्सून म्हणजे काय. मान्सूनचा जेव्हा विषय निघतो तेव्हा लोकांना असं वाटतं की मान्सून आणि पाऊस हे एकच आहे. त्याच्यामुळे काही जणांना तो पाऊस वाटतो, काही जण त्याचा संबंध ढगांशी जोडतात आणि काही जण त्याला वारा मानतात. तर मान्सून म्हणजे नेमकं काय? तर मान्सून म्हणजे एक प्रकारचे वारे. पण सगळ्याच वाऱ्यांना मान्सून म्हणायचं का, मोसमी वारे म्हणायचं का? तर नाही. विशिष्ट दिशेने येणारे असतील आणि नंतर ते परत माघारी जाणारे असतील तर अशाच वाऱ्यांना मान्सूनचे वारे म्हणतात. दुसरं, हे वारे कुठं असतात? तर विषुववृत्त, विषुववृत्त इक्वेटर जो आहे त्याच्या आसपासचा जो उष्ण प्रदेश आहे विषुववृत्ताच्या दोन्ही बाजूला, तिथंच मान्सूनचे विंड्स असतात. त्याच वाऱ्यांना आपण मोसमी वारे किंवा मान्सून असं म्हणतो. आणि भारताबद्दल सांगायचं तर ते भारतात येताना भरपूर पाऊस आणतात, म्हणून आपण त्याचा संबंध पावसाशी जोडतो. असे हे मोसमी वारे अर्थात मान्सून. याच्याबद्दलचा पुढचा प्रश्न म्हणजे हे कुठं कुठं असतात? हे फक्त भारतात असतात का? तर नाही, भारताबरोबरच ते जगाच्या वेगवेगळ्या भागात विषुववृत्ताच्या अवतीभोवती असतात. इथं आहे दक्षिण अमेरिका, मध्य अमेरिका, आफ्रिका, आपला भारत तर आहेच आहे, आग्नेय आशिया देश, ऑस्ट्रेलिया, या सर्व ठिकाणी मोसमी वारे पाहायला मिळतात. या दोन्ही बाजूला हे मोसमी वारे जगभरात वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न जो आहे तो त्याचं नाव कसं पडलं हे समजून घेण्यासाठी आपल्याला मान्सून त्या निमित्ताने मागचा इतिहास हा समजून घ्यावा लागेल. भारताचा जर आपण विचार केला तर भारताच्या प्राचीन काळापासून अरबी समुद्र असेल, हिंदी महासागर असेल, इथं खूप मोठ्या प्रमाणात व्यापार होत होता, त्याच्यामुळे देवाणघेवाण होत होती. अरबी व्यापारी हे मोठ्या प्रमाणात, प्रमाणात हा व्यापार करायचे, त्यांना येण्यासाठी या वाऱ्यांचा निश्चितपणे उपयोग झाला. आणि हा शब्द जो आलाय, मान्सून हा शब्द आलाय, हा अरबी शब्द आहे मूळचा, मौसम. खरं तर आता मौसम हा शब्द आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचा अर्थ आहे हंगाम किंवा सीझन. हे सीझनल विंड्स आहेत, त्याच्यामुळं त्याला मान्सून असं नाव पडलं. मूळ शब्द आहे अरबी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढचा प्रश्न समजून घेताना आपल्याला हे वारे येतात कुठून? आपल्याकडे येतात, एवढा पाऊस देतात, सगळा बदल घडवून आणतात, पण येतात कुठून? तर हे वारे खूप दूरवरून येतात. त्याचं उत्तर आहे साडेचार हजार किलोमीटरवरून येतात. म्हणजे आफ्रिकेच्या बाजूला हे Madagascar नावाचं जे बेट आहे, या परिसरापासून यांचा प्रवास सुरू होतो आणि ते भारताकडे येतात. जवळजवळ साडेचार हजार किलोमीटरचा प्रवास करतात आणि भारतामध्ये सुद्धा जवळजवळ दीड दोन हजार किलोमीटरचा प्रवास करतात. असे हे वारे Madagascar, विषुववृत्त, भारत आणि भारतामधला प्रवास. याची निर्मिती कशी होते? निर्मिती समजून घेतली की आपल्याला खऱ्या अर्थाने यांचं आकलन होतं. याची निर्मिती समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं विज्ञान लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे उन्हाळ्यामध्ये हे वारे असे इथं असतात. हा मध्ये विषुववृत्त इक्वेटर आहे, इकडं उन्हाळा आहे भारतामध्ये, इकडं हिवाळा आहे. उन्हाळा असतो म्हणजे हवा तापते, हवा थंड उष्ण होते आणि इथं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होतं या सगळ्याच परिसरामध्ये. इकडं काय, इथं थंड हवा आहे कारण हिवाळा आहे, त्यामुळे इथं उष्ण जास्त दाब आहे, जास्त दाब, थंड हवा. हवा नेहमी वाहते ही जास्त दाबाकडून कमी दाबाकडे, त्याच्यामुळं इकडून इकडं वाहणारी हवा मान्सूनची निर्मिती या कारणामुळे होते. म्हणून आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये मान्सून पाहायला मिळतो. मित्रांनो, असा हा मान्सून समजून घेतल्यावर आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मान्सून अनुभवताही येतो, त्याच्याबद्दलच्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतात. हे सगळं सांगण्यासाठी Lahari Hawa उपक्रम. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आत्तापर्यंत Bhavatal चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत, ते तुम्ही पहा आणि इतरांपर्यंत पोहोचवा. तूर्तास इथंच थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात. धन्यवाद.